गोठ्यातली गाय, घरातली माय आणि अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर कुणी वाकडी नजर टाकली तर गळ केली जाणार नाही. घेऊन जा यांना आणि गर्दन मारा यांची. जाधवांची कन्या भोसलेची सून, जाधवांची कन्या भोसलेची सून, शिवबाची माता, भाग्य कोण ते अजून, भाग्य कोण ते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते, अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. तसंच या चारोळीचा अर्थ असा आहे, जो ज्याच्या स्वप्नात हिंमत असेल तोच पुढे जाईल. तसंच माझं पण स्वप्न एक ध्येय होतं. मला किती अडचणी आल्या तरी मी माझं स्वप्न हे होतं की हिंदवी स्वराज्य मला पाहिजे. तेव्हा मी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. माझ्या पोटी शिवाजी जन्माला आला आणि मी त्याला अशी शिकवण दिली, अशी जगात कोणत्याच आईने त्याला शिकवण दिली नसेल, अशी मी त्याला शिकवण दिलेली होती. आणि त्याला एक दिवशी तो मित्र मावळ्यांबरोबर खेळत होता. तेवढ्यात त्याला लागलं आणि मित्र मावळे त्याला उचलायला जात होते. तरी मी सांगितलं, त्याला हात सुद्धा लावू नका. तो त्याला जर राजा बनायचा असेल तर तो त्याचा त्याचा उठल आणि स्वतःला स्वतःलाच सांभाळेल. तेव्हा शिवबाने असं ऐकलं, स्वतःच स्वतःच आणि स्वतःच उठलं आणि स्वतःनीच हे केलं, स्वतःनीच आपल्याला सांभाळलं. आणि मी पण सांगते, आणि मी सांगते, आई बायांनो, तुम्ही पण तुमच्या लेकरांना असं शिकवा. मी जशी शिवबाला शिकवण दिली तशीच तुम्ही सुद्धा शिकवण द्या. अरे, मी तरी माझ्या अंगावर किती काटे आले, किती हे आले, तरी माझं स्वप्न मी थांबवलं नाही, पूर्ण विराम दिला नाही, अजून पूर्ण विराम दिला नाही. शेवटी मी माझं हिंदवी स्वराज्य निर्माण केलंच होतं. आणि माझ्या शिवबाचं पहिलं लग्न झालं, सईबाई संग लग्न झालं. सईबाई ही खूप शांत मनाची होती, शांत मनाची होती आणि शांत शांत मनाच्या होत्या. आणि मी जाता जाता एवढंच म्हणेन, तलवार चालवायची पण घाबरायचं नाही. समोर जी संकट आली ना, त्याला कोणीच घाबरायचं नाही. सडीतोडपणे उभं राहणं आणि त्याच्यावर वार करणं, असाच माझा नियम, असाच माझा शब्द असायचा.
शेवटी शिव आणि शेवटी आणि मी आणि जय आणि आई भवानी प्रकट झाली, शिवबाच्या पुढे प्रकट झाली आणि शिवबाला ही तलवार भेट म्हणून दिली. शिवबाने हे तलवारीचा चुकीचा फायदा नाही उठवला. ज्या ज्या खानाचा, शाहिस्ता खानाचा, अफजल खानाचा खून केला, त्या याच तलवारीने केला होता, याच तलवारीने केला होता. शेवटी मी एक तलवारबाजी तुम्हाला करून दाखवेन. धन्यवाद.